हॅलो स्टुडंट्स, आपला पुढचा पाठ आहे भाग 2 मधला, तो म्हणजे सजीवांतील जीवन प्रक्रिया भाग 2. आपण सजीवांतील जीवन प्रक्रिया भाग 1 यामध्ये जे काही ऊर्जा निर्मिती होती ती ऊर्जा निर्मिती कशी होती, कोणत्या पद्धतीने होती हे अभ्यासलं. त्याचबरोबर दोन पद्धतीचे पेशी विभाजन पाहिले, एक म्हणजे सूत्री विभाजन आणि दुसरं आहे अर्धसूत्री विभाजन. आता पुढचा आहे तो म्हणजे सजीवांतील जीवन प्रक्रिया भाग 1. त्यातला पहिला प्रश्न आहे की सजीवांतील महत्त्वाच्या जीवन प्रक्रिया कोणत्या आहेत. याच्या अगोदरच पाहिलं तर सजीवांतील महत्त्वाच्या जीवन प्रक्रिया आहे, त्यामध्ये आहे पहिली रक्ताभिसरण, श्वसन. ह्या ज्या संस्था आहेत त्याच सर्वात महत्त्वाच्या जीवन प्रक्रिया या सजीवांमध्ये पूर्ण करत असतात. त्यानंतर आहे ऊर्जा निर्मिती, उत्सर्जन आणि सर्वात महत्त्वाचे आहे ती म्हणजे प्रजनन किंवा पुनरुत्पादन. जे सजीव स्वतःसारखाच नवीन जीव निर्माण करतो त्याला आपण प्रजनन किंवा पुनरुत्पादन म्हणत असतो. दुसरा, शरीरात ऊर्जा निर्मितीसाठी कोणकोणत्या जीवन प्रक्रिया आवश्यक आहेत. पहा, शरीरात ऊर्जा निर्मितीसाठी सर्वात पहिली आहे ती म्हणजे श्वसन, त्यानंतर दुसरी आहे पचन, त्यानंतर रक्ताभिसरण आणि सर्वात महत्त्वाची ऊर्जा निर्मितीसाठीची प्रक्रिया आहे ती म्हणजे जे आपण खाल्लेलं अन्न आहे त्या अन्नाचं ऊर्जेमध्ये रूपांतर करण्यासाठी तंतुकणिकेमध्ये ऑक्सिश्वसन आणि विनॉक्सिश्वसन या पद्धतीने दोन पद्धतीने ऊर्जा निर्मिती केली जाते. तिसरा आहे पेशी विभाजनाचे प्रमुख प्रकार कोणते आहेत, त्यामध्ये फरक काय आहे. तर पेशी विभाजनाचे दोन प्रमुख प्रकार आहे. पहिला आपण पाहिला होता सूत्री विभाजन आणि दुसरा आहे अर्धगुणसूत्री विभाजन. सूत्री विभाजन हे कायिक पेशीमध्ये आणि मूल पेशींमध्ये जन्मल्यानंतर ते मृत्यूपर्यंत होत असतं. म्हणजेच काय, तर आपल्या शरीरामध्ये किंवा सजीवांच्या शरीरामध्ये ज्या जुन्या झालेल्या पेशी आहेत, मृत झालेल्या पेशी आहेत, त्यांची जागा नवीन पेशी घेत असतात. हे पेशी विभाजनाच्या साहाय्याने होत असतं. यामध्ये एका पेशीपासून दोनच पेशी निर्माण होत असतात. याच्या विरुद्ध अर्धगुणसूत्र विभाजन हे जन्माच्या वेळी किंवा जन्म म्हणजेच पुनरुत्पादनासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की आईमध्ये आणि वडिलांमध्ये पुयुग्मक आणि स्त्रीयुग्मक हे युग्मक तयार करण्यासाठी अर्धगुणसूत्र विभाजन आवश्यक आहे. आणि अर्धगुणसूत्र विभाजनामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका पेशीपासून चार पेशी निर्माण होत असतात, परंतु त्या अर्धगुणसूत्री असतात, म्हणजेच अर्धेच गुण आलेले असतात, अर्धे गुणसूत्र असतात. पेशी विभाजनात गुणसूत्रे कोणती भूमिका बजावतात?
पहा, पेशी विभाजनामध्ये गुणसूत्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर आपण सूत्र विभाजनाचा विचार केला तर त्याच पद्धतीची पेशी निर्माण करण्यासाठी जे गुणसूत्र आहे त्याच्यामध्ये असलेले DNA मध्ये असलेली माहिती आहे तशीच साठवून ठेवण्याचं काम गुणसूत्र करतात आणि त्याच पद्धतीचे डुप्लिकेट किंवा आहे तशीच नवीन पेशी तयार करण्यासाठी गुणसूत्र महत्त्वाची भूमिका पार पडत असतात. याच पद्धतीने गुणसूत्र अर्धगुणसूत्रीचा विचार केला तर आईवडिलांकडून जे आपल्यामध्ये किंवा नवीन जन्मलेल्या बाळामध्ये जे गुणसूत्र येत असतात त्यासाठी सुद्धा गुणसूत्रांची खूप महत्त्वाची कार्य असतं. त्याला आपण अनुवंशिकता म्हणतो की अनुवंशिकतेच्या साहाय्याने आईवडिलांमधले गुण हे मुलामध्ये किंवा त्या नवीन जन्मलेल्या बाळामध्ये आलेले दिसून येतात. मागील इयत्तांमध्ये आपण विविध जीवन प्रक्रियांचा अभ्यास केला. त्या सर्व जीवन प्रक्रिया म्हणजेच पोषण, श्वसन, रक्ताभिसरण, उत्सर्जन, संवेदन, प्रतिसाद इत्यादी. प्रत्येक सजीवाला जिवंत राहण्यासाठी या जीवन प्रक्रिया आवश्यक आहेत. या वेगवेगळ्या जीवन प्रक्रियासारखीच अजून एक जीवन प्रक्रिया सजीवांमध्ये आढळते, ती म्हणजे प्रजनन. परंतु प्रजनन त्या सजीवाला जिवंत राहण्यासाठी उपयोगी नसते, तर तो सजीवाच्या प्रजातीचा आहे, ती प्रजाती जिवंत ठेवण्यासाठी मदत करते. पहा, जे जीवन प्रक्रिया आहे श्वसन, पोषण, रक्ताभिसरण, उत्सर्जन, संवेदन, प्रतिसाद, या सर्व ज्या जीवन प्रक्रिया आहे याच्या व्यतिरिक्त आणखीन एक महत्त्वाचे आहे प्रजनन. ज्या पद्धतीने श्वसन, उत्सर्जन, रक्ताभिसरण, संवेदन या सजीवाला जिवंत ठेवण्यासाठी आणि शरीराची वाढ करण्यासाठी महत्त्वाचे असतात, परंतु प्रजनन हे मात्र सजीवाला जिवंत ठेवण्यासाठी, वाढ करण्यासाठी उपयोगी नाही. तर त्या सजीवाची जी प्रजाती आहे ती प्रजाती टिकवून ठेवण्यासाठी प्रजनन सर्वात महत्त्वाचं आहे. पहा, या ठिकाणी काही आकृत्या दाखवलेल्या अ, ब, क आणि ड मध्ये. तर अ मध्ये आपल्याला दिसतंय की एक छोटीशी वनस्पती जी आहे त्या वनस्पती वाढलेली दिसते. ब मध्ये कोंबडी अंडी देते, क मध्ये एका बी पासून छोटंसं रोपटं निर्माण झालेलं दिसतं आणि ड मध्ये अमिबासारखा जो एकपेशीय प्राणी आहे त्याचं पेशी विभाजन होऊन दोन नवीन पेशी निर्माण होतात, नवीन जन्य पेशी तयार होतात. याचा अर्थ या चारीही ठिकाणी प्रजनन होत आहे, पुनरुत्पादन होत आहे, प्रजनन नाही पुनरुत्पादन होत आहे. पहिलं आहे प्रजाती टिकून राहणे म्हणजे काय? प्रजाती टिकून राहणे म्हणजे काय? जी निसर्गामध्ये असलेली विविधता आहे त्या विविधतेमुळे प्रत्येक सजीव हा एक वेगळा, एक विशिष्ट अशा गुणधर्माने निर्माण झालेला आहे. तर हे वैशिष्ट्य गुणधर्म असलेले असंख्य किंवा खूप सारे जे सजीव आहेत ते एकत्र राहणे म्हणजे त्याला आपण प्रजाती म्हणतो, एक प्रकारची जाती म्हणतो. ही प्रजाती त्यांची पुनरुत्पादनाच्या साहाय्याने, कारण हळूहळू कालांतराने त्यांचं वय होत जातं, त्यांच्या शरीराची रचना, त्यांचं शरीर जे आहे ते कमकुवत होतं आणि नष्ट होत असतं. उदाहरणार्थ आपण तो वनस्पती घेतली, आता वनस्पतीमध्ये आंबा ही जर प्रजाती घेतली तर आंब्याची बी ती लावली की पुन्हा आंबा निर्माण होतो, म्हणजे ही प्रजाती टिकून राहते. हे म्हणजे प्रजाती टिकून राहणे. एका सजीवापासून तयार झालेला त्याच प्रजातीचा दुसरा सजीव हा जनुकीय दृष्ट्या तंतोतंत पहिल्या सजीवासारखाच असतो का? तर नाही, तंतोतंत नाही. कारण याच्या अगोदरच्याच पाठात पाहिलं आपण अनुवंशिकतेमध्ये की काही प्रमाणामध्ये जे वातावरण आहे, त्याच्यानंतर जी परिस्थिती आहे त्यानुसार सजीवांमध्ये काही प्रमाणात बदल झालेला दिसतो. आणि डार्विनच्या सिद्धांतानुसार प्रत्येक सजीव हा वातावरणाला जुळवून घेण्यासाठी स्वतःमध्ये काही ना काही बदल घडवून घेत असतो. म्हणून नवीन जन्मलेले जे काही सजीव आहेत किंवा पुनरुत्पादनाच्या साहाय्याने तयार झालेला नवीन सजाती आहे तो त्याच प्रजातीच्या इतर सजीवासारखा असेलच असं नाही, बरोबर. आपण सुद्धा आपल्या हाताचे जर ठसे पाहिले तर आपल्या आईवडिलांचे, आपले, आपल्या भाऊ बहिणीचे, प्रत्येकाच्या हाताचे ठसे सारखे नसतात, म्हणजे काही ना काही बदल असतोच. एकाच प्रजातीच्या दोन सजीवांमध्ये तंतोतंत साम्य असणे किंवा नसणे हे कशावर अवलंबून असते? आता तंतोतंत साम्य असणं किंवा नसणं हे सर्व पूर्णतः जनुकावर अवलंबून असतं, गुणसूत्रावर अवलंबून असतं. एका सजीवापासून त्या सजीव प्रजातीचा नवीन सजीव तयार होणे आणि पेशी विभाजन याचा काय परस्पर संबंध आहे? तर याच्या अगोदरच पाहिलं आपण की पुनरुत्पादन होण्यासाठी पुयुग्मक आणि स्त्रीयुग्मक, जर आपण लैंगिक प्रजननाचा विचार केला तर त्या ठिकाणी पुयुग्मक आणि स्त्रीयुग्मक लागतं. अलैंगिक प्रजननासाठी काही आवश्यक नाही. एक सजीवाचं पेशी विभाजन होतं आणि नवीन दोन सजीव निर्माण होतात, नवीन जन्य पेशी तयार होतात, त्याला आपण म्हणतो अलैंगिक प्रजनन. यामध्ये नवीन तयार झालेला सजीव हा पेशी विभाजनानेच तयार झालेला असतो. याच पद्धतीने अर्धगुणसूत्री विभाजनाच्या साहाय्याने पुयुग्मक आणि स्त्रीयुग्मक तयार होत असतं आणि नंतर त्यांचं एकत्रीकरण होऊन जो नवीन जीव तयार होत असतो तो दोघांचे एकत्रीकरणाने, म्हणजे या ठिकाणी सुद्धा पेशी विभाजनाची आवश्यकता असते. एका सजीवापासून त्याच प्रजातीचा नवीन सजीव तयार होण्याच्या प्रक्रियेला प्रजनन असे म्हणतात. व्याख्या आहे प्रजनन किंवा पुनरुत्पादनाची. एका सजीवापासून त्याच प्रजातीचा नवीन सजीव तयार होण्याच्या प्रक्रियेला प्रजनन असे म्हणतात. सजीवांच्या अनेक वैशिष्ट्यपूर्ण लक्षणांपैकी प्रजनन हे एक विशेष लक्षण आहे.
प्रत्येक प्रजातीच्या उत्क्रांतीसाठी कारणीभूत असलेल्या अनेक कारणांपैकी प्रजनन हे एक कारण आहे. आता उत्क्रांती म्हणजे काय? तर प्रत्येक सजीवामध्ये कालानुरूप वातावरणानुसार आहे त्या वातावरणाशी जुळवून घेण्यामुळे काही ना काही प्रमाणात सजीवांमध्ये बदल घडून आलेला आहे, याला आपण म्हणतो उत्क्रांती. मग प्रजननामुळे उत्क्रांतीमध्ये कायमस्वरूपी बदल होत राहिला आणि त्या कारणास्तव प्रगती होत गेली, नवीन नवीन सजीव निर्माण झाले आणि जैवविविधता दिसायला लागली. तर त्यामध्ये सर्वात पहिलं आहे अलैंगिक प्रजनन. अलैंगिक प्रजनन म्हणजे या ठिकाणी फक्त एक सजीव स्वतः पेशी विभाजनाच्या साहाय्याने दोन नवीन सजीव निर्माण करत असतो, त्याला म्हणतात अलैंगिक प्रजनन. युग्मक निर्मिती विना एखाद्या प्रजातीतील एका जीवाने अवलंबलेली नवजात जीवन निर्मिती प्रक्रिया म्हणजे अलैंगिक प्रजनन होय. युग्मक निर्मिती विना, युग्मक म्हणजे काय? तर पुयुग्मक आणि स्त्रीयुग्मक याला आपण म्हणतो युग्मक, अर्धगुणसूत्रीने तयार होतात. इथे युग्मक तयार होत नाही, म्हणून म्हटलंय युग्मक निर्मितीविना एखाद्या प्रजातीतील एकाच जीवाने अवलंबलेली नवजात जीव निर्मिती प्रक्रिया म्हणजे नवीन जीव निर्माण करण्यासाठी जी प्रक्रिया अवलंबलेली आहे, युग्मक न निर्माण करता म्हणजे स्त्रीयुग्मक पुयुग्मक अशी आवश्यकता नाही, त्याला म्हणतात अलैंगिक प्रजनन. दोन भिन्न पेशींच्या म्हणजेच युग्मकांच्या संयोगाशिवाय घडून येणारे हे प्रजनन असल्यामुळे नवजात सजीव हा तंतोतंत मूळ सजीवासारखाच असतो. महत्वाचं वाक्य आहे. अलैंगिक प्रजननामध्ये जो सजीव निर्माण झालेला आहे तर तो तंतोतंत सारखाच असतो. त्याचं कारण त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे पुयुग्मक स्त्रीयुग्मक एकत्रीकरण झालेलं नाही, मिक्सिंग झालेलं नाही. महत्त्वाचं, एकत्रीकरण झालं नाही, मिक्स झालं नाही, म्हणून ते आहे तसेच राहतात तंतोतंत. या प्रजननात केवळ एका जनकापासून नवीन जीवाची निर्मिती गुणसूत्र विभाजनाने होते. कशाने होते? गुणसूत्र विभाजनाने होते. जननिक विचरणाचा अभाव हा अलैंगिक प्रजननाचा तोटा, तर वेगाने होणारे प्रजनन हा या पद्धतीचा फायदा आहे. खूप महत्त्वाची लाईन आहे, हे सगळं पॉईंटशी लिहा. जननिक विचरणाचा अभाव. जैनिक विचरण म्हणजे काय? तर ज्या पद्धतीने लैंगिक प्रजननामध्ये जो नवीन सजीव निर्माण होतो तो त्याच्यामध्ये काही प्रमाणात नवीन गुणधर्म निर्माण झालेले असतात. उदाहरण देतो पहा, जनरल अगोदरच्या पिढीला, काही वर्षापूर्वी जर मनुष्य पिढीचा घेतला तर मोबाईल हा प्रकार नव्हता, कम्प्युटर हा प्रकार नव्हता. अशा वेळेस त्यांना किंवा त्या वेळेचे आता जे वयस्कर लोक आहेत त्यांना जर मोबाईल किंवा कम्प्युटर चालवणं म्हटलं तर त्यांना खूप अडचणी येतात. परंतु आत्ता नवीन जन्मलेले किंवा आत्ता 4-5 वर्षाचे मुलं असतील तरीसुद्धा त्यांना मोबाईल, कम्प्युटर चांगल्या पद्धतीने हाताळता येतो आणि ते खूप लवकर ग्रास्प करतात, लवकर शिकतात, लवकर ग्रहण करतात. त्याचं मुख्यत्वे कारण की वयस्कर जे माणसं आहेत त्यांची मुलं ती या कम्प्युटर किंवा मोबाईलमध्ये पारंगत झाली. त्यांच्यामध्ये असलेले निर्माण झालेले हे जे गुणधर्म आहे ते त्यांच्या नवीन पिढीमध्ये आले. म्हणजे काय होत गेलं की या ठिकाणी गुणधर्म मिक्स होत गेले आणि त्यामुळे नवीन जी पिढी आहे किंवा नवीन जे सजीव निर्माण झालेले त्यांच्यामध्ये विचरण म्हणजे वेगवेगळे गुणधर्म जास्त प्रमाणात दिसून यायला लागले आपल्याला. ठीक आहे, तसं मात्र यांच्यामध्ये होत नाही. अलैंगिक प्रजननामध्ये असं काहीही घडून आलेलं आपल्याला दिसत नाही, कारण त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारे गुणसूत्रांचं एकत्रीकरण झालेलं आपल्याला दिसत नाही आणि हाच सगळ्यात मोठा तोटा आहे. परंतु त्यांचा फायदा आहे की अलैंगिक प्रजनन हे जलद होत असतं. जलद होत असल्या कारणास्तव ते लवकरात लवकर त्यांची संख्या खूप जास्त पटीत वाढू. पुढे पहा, सगळ्यात पहिला एकपेशीय सजीवांमधील अलैंगिक प्रजनन. त्यातला पहिला आहे द्विविभाजन. द्वि म्हणजे दोन, विभाजन म्हणजे तुकडे होणे. तर या ठिकाणी पण आकृती दाखवलेली, आकृती दोन्ही खूप महत्त्वाची आहे. अमिबा, जनक अमिबा आहे म्हणजे मूळ. त्यानंतर सगळ्यात अगोदर त्याच्यामध्ये असलेला जो केंद्रक आहे त्या केंद्रकाचं विभाजन झालेलं दिसतं. आता सर्वात अगोदर आपल्याला माहिती आहे की अमिबाला ठराविक असा कोणताही आकार नाही, पेशीरचना नाही, त्याच्यामुळे तो आहे तसा कसाही आपण आकृतीत काढू शकतो. त्यानंतर सर्वात अगोदर त्याचे जे केंद्रक आहे त्याचं विभाजन झालेलं दिसून येतं. नंतर बाहेरचा जो छद्म आवरण आहे त्याचं विभाजन होतं, म्हणजेच पेशीपटल वगैरे जे आहे त्याचं विभाजन होऊन नवजात अमिबा तयार होतात. हे झालं साधे द्विविभाजन. दुसरं आहे पॅरामेशियम. पॅरामेशियमचा आकार जर पाहिला तर आपण चप्पलचे जे सोल आहे, चप्पलचं आतल्या बाजूचं तळ आहे त्या पद्धतीचं दिसून येतो. जर जनक पॅरामेशियम आहे त्याच्यामध्ये सुद्धा अगोदर केंद्रक आहे त्याचं विभाजन होतं, नंतर मध्यभागी म्हणजे आडव्या पद्धतीने त्याला एक खाच पडते आणि त्या ठिकाणी त्याचे दोन पॅरामेशियममध्ये विभाजन झालेले दिसतं, त्याला आपण म्हणतो आडवे द्विविभाजन. अमिबामध्ये होतं साधे द्विविभाजन, पॅरामेशियममध्ये होतं आडवे द्विविभाजन. आणि शेवट आहे युग्लेना.
पहा, युग्लेनामध्ये काय होतं? तर युग्लेनामध्ये आहे त्याच्यामध्ये सुद्धा सर्वात अगोदर केंद्रक विभाजन होतं आणि त्यानंतर जे पेशीद्रव्य आहे, पेशीपटल आहे, त्याचं विभाजन होतं आणि हे उभं होतं. पहा, इथे दाखवलेलं आहे, म्हणून याला म्हटलेलं आहे उभे द्विविभाजन. युग्लेनामध्ये उभे द्विविभाजन. या तिन्ही आकृत्या खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे लक्षात ठेवा आणि व्यवस्थित छान पद्धतीने आकृती काढा. सगळ्यात अगोदर आहे अमिबा. अमिबामध्ये होते साधे द्विविभाजन, त्याच्यानंतर आहे पॅरामेशियम, त्याच्यामध्ये होतं आडवे द्विविभाजन आणि नंतर आहे युग्लेना, त्यांच्यामध्ये होत असतं उभे द्विविभाजन. आदिकेंद्री सजीव म्हणजेच जीवाणू, आदिजीव म्हणजे अमिबा, पॅरामेशियम, युग्लेना इत्यादी दृश्य केंद्रकीय पेशीतील तंतुकणिका आणि हरितलवके ही पेशी अंगके द्विविभाजन पद्धतीने अलैंगिक प्रजनन करतात. कोणकोणते सांगितले? आदिकेंद्रीय सजीव म्हणजे जीवाणू, सर्व जीवाणू. आदिजीव म्हणजे अमिबा, पॅरामेशियम, युग्लेना सारखी एकपेशीय सजीव. त्याच्यानंतर दृश्य केंद्रीय पेशीतील, दृश्य केंद्रीय म्हणजे ज्यांच्यामध्ये केंद्रक स्पष्ट दिसतो, अशांमध्ये तंतुकणिका, हरित लवके ही जी पेशी अंगके त्यांचं सुद्धा द्विविभाजन पद्धतीने अलैंगिक प्रजनन होत असतं. या प्रकारात जनक पेशीचे दोन समान भागात विभाजन होऊन दोन नवजात पेशी तयार होतात. सदर विभाजन सूत्री किंवा असूत्री विभाजनाने किंवा पद्धतीने होते. सूत्री किंवा असूत्री. सूत्री विभाजन आपण याच्या अगोदर पाहिलं होतं की एका पेशीचे दोन होणे, त्याला आपण सूत्री म्हणतो. इथे सुद्धा होत असतं, पण असूत्री विभाजन. असूत्री म्हणजे तरी काय, तर एकाचे दोन होत नाही, तर एकापेक्षा जास्तही होऊ शकतात. हा फरक आहे सूत्री विभाजनाचा. ठीक आहे. तर द्विविभाजन म्हणजे या ठिकाणी पाहिलं आपण. त्यानंतर पहा, वेगवेगळ्या आदिजीवांमध्ये विभाजनाचा अक्ष वेगवेगळा असतो. अक्ष म्हणजे ज्यामधून त्यांचं दोन भागात रूपांतर होत असतं त्याला आपण अक्ष म्हणतो, की ज्या ठिकाणाहून ती खाच पडते आणि मग दोन नवजात सजीव, नवजात जे काही सजीव आहे ते निर्माण होत असतात. उदाहरणार्थ अमिबा विशिष्ट आकार नसल्याने कोणत्याही अक्षातून विभाजित होतो, म्हणून याला साधे द्विविभाजन म्हणतात. पॅरामेशियम आडवे द्विविभाजन या पद्धतीने, तर युग्लेना उभे द्विविभाजन या पद्धतीने विभाजित होतो. अमिबा साधे, पॅरामेशियम आडवे आणि युग्लेना उभे.
सजीवांमध्ये द्विविभाजन शक्यतो अनुकूल परिस्थिती म्हणजेच मुबलक अन्न उपलब्ध असते तेव्हा अवलंबले जाते. ही खूप महत्त्वाची ओळ आहे, लक्षात ठेवा की द्विविभाजन केव्हा होतं यांच्यामध्ये, ज्यावेळेस मुबलक अन्न पुरवठा असतो, मुबलक पाणी मुबलक असतं, अशा वेळेस त्यांच्यामध्ये द्विविभाजन होतं. म्हणजे योग्य अशी वातावरण असेल, भरपूर पाणी असेल, भरपूर अन्न पुरवठा असेल तर अशा वेळेस होत असतं द्विविभाजन. पण जर याच्या विरुद्ध वातावरण असेल, अन्न पुरवठा कमी असेल आणि पाणीसुद्धा कमी असेल तर अशा वेळेस होत असतं बहुविभाजन. द्वि म्हणजे दोन, बहु म्हणजे अनेक. अमिबा आणि तत्सम एकपेशीय आदिजीव प्रतिकूल वातावरणामध्ये बहुविभाजन पद्धतीने अलैंगिक प्रजनन करतात. आपण द्विविभाजन पाहिलं, द्विविभाजन हे आदिजीव, त्याच्यानंतर आपण जे काही जीवाणू पाहिले त्यांच्यामध्ये होत असतं, पण अमिबासारखे जे प्राणी आहेत त्यांच्यामध्ये बहुविभाजन सुद्धा होत असतं. पण हे केव्हा होतं, तर हे होत असतं प्रतिकूल वातावरणामध्ये, ज्यावेळेस अन्न पुरवठा कमी असतो, पाणी कमी असतं, अशा वेळेस. पहा, ज्यावेळी अपुरे अन्न किंवा इतर प्रकारची प्रतिकूल परिस्थिती तयार होते त्यावेळी अमिबा छद्मपाद तयार करत नाही आणि हालचाल थांबवतो. छद्मपाद म्हणजे बाहेरचे जे आवरण आहे की ज्याच्या साहाय्याने तो आपल्या शरीराची हालचाल करू शकतो, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतो, त्याला आपण म्हणतो छद्मपाद. म्हणजे बाहेरचं आवरण, त्याला काय पाय वगैरे नाही, तर छद्मपाद म्हणजे बाहेरचं आवरण ज्याच्या साहाय्याने तो हालचाल करतो. पण ज्यावेळेस अपुरे अन्न असतं किंवा खूप प्रतिकूल परिस्थिती असते, पाणी वगैरे कमी असतं, अशा वेळेस तो आपल्या शरीराची हालचाल थांबवतो, तो गोलाकार होतो आणि पेशी पटलाभोवती कठीण संरक्षक कवच तयार करतो आणि अशा कवचाला बद्ध अमिबाला किंवा कोणत्याही एका पेशीय सजीवाला पुटी असे म्हणतात. म्हणजे जे बाह्य कवच तयार केलेलं आहे कठीण, त्याला एकतर बद्ध अमिबा किंवा पुटी असे म्हणतात. पुटी लक्षात ठेवा शब्द. जे कठीण असं कवच तयार केलेलं, रिकाम्या जागेसाठी विचारलं जातं, बहुपर्यायी विचारलं जातं. तर अमिबाभोवती जे कठीण कवच निर्माण केलेलं असतं त्याला पुटी म्हणतात. पुटीमध्ये पहिल्यांदा फक्त केंद्रकाचे अनेक वेळा सूत्रविभाजन होते व अनेक केंद्रके तयार होतात. तर पुटीमध्ये म्हणजे त्या आवरणामध्ये सर्वात अगोदर एका केंद्रकापासून बहुकेंद्रक तयार होतात, अनेक केंद्रके तयार होतात. मग पेशीद्रव्याचेही विभाजन होते आणि अनेक छोटे छोटे अमिबा तयार होतात. प्रतिकूल परिस्थितीत असेपर्यंत ते पुटीमध्येच राहतात. पहा, अगोदर पेशी केंद्रक जे आहे त्या केंद्रकाचे अनेक केंद्रके तयार होतात, नंतर पेशीद्रव्याचे विभाजन होऊन अनेक छोटे छोटे अमिबा तयार होतात, पण हे त्या पुटीतच राहतात जोपर्यंत परिस्थिती प्रतिकूल आहे, अनुकूल झाल्याशिवाय बाहेर येत नाही. अनुकूल परिस्थितीत आल्यानंतर पुटी फुटते आणि त्यातून अनेक नवजात अमिबा बाहेर पडतात. ज्यावेळेस पाणी मुबलक भेटतं, अन्नपुरवठा मुबलक असतो, अशा वेळेस ती पुटी फुटते आणि अनेक नवजात अमिबा बाहेर पडत असतात. इथे पहा, बहुविभाजन प्रक्रिया दाखवलेली आहे. जनक अमिबा आहे, त्याच्याभोवती डार्क निळ्या रंगाचा, गडद निळ्या रंगाचा आवरण तयार झालेलं आहे, त्याला म्हणतात पुटी. नंतर मध्यभागी जे केंद्रक आहे त्याचं अनेक केंद्रकामध्ये विभाजन होतं, पेशीद्रव्याचे विभाजन होते आणि अनेक अमिबा तयार होतात. ज्यावेळेस अनुकूल परिस्थिती येते त्यावेळेस ही पुटी फुटते आणि अनेक नवजात अमिबा बाहेर पडतात. याला म्हणतात बहुविभाजन. समजलं? पहा, द्विविभाजन हे अनुकूल परिस्थितीत होतं आणि बहुविभाजन हे प्रतिकूल परिस्थितीत होत असतं. पुढचं आहे कलिकायन. कलिकायन, कलिका म्हणजे माहिती आहे आपल्याला, बड किंवा छोटीशी कळी आली आपण म्हणतो, बरोबर ना? फुलाला वगैरे कळी येत असते, त्याला आपण कलिकायन म्हणतो. इथे पहा किण्व दाखवलेलं आहे. किण्व किंवा ईस्ट, जो आपण पाव, बटर, जे मैद्याचे पदार्थ आहेत, बेकरी प्रोडक्ट आहेत, बेकरीमध्ये तयार केलेलं, ते बनवण्यासाठी, आंबवण्यासाठी किण्व वापरत असतो, ते आहे हे किण्व. हा पण एक सजीव आहे. तर हे किण्व किंवा ईस्ट आपण ज्यावेळेस मैद्यात टाकतो आणि ते आंबवतो त्यावेळेस त्याला अशा पद्धतीने एक फुगवटा आलेला दिसतो. हा जो फुगवटा आहे त्याला म्हणतात कलिका. आणि ज्यावेळेस हे फुगवटा येतो तो हळूहळू मोठा होऊन नंतर गोल असा छोटासा ईस्ट किंवा किण्व तयार होतं आणि एकाला एक एकाला एक अशा पद्धतीने हे कलिका एकमेकाला जोडले जातात. ज्यावेळेस त्यांची वाढ पूर्ण झालेली असते मग ते त्या मूल पेशीपासून वेगळे होऊन जातात, जनक पेशीपासून वेगळे होतात. याला म्हणतात कलिकायन. तुम्हाला किण्व पेशी मुकुलायन कलिकायन करताना दिसतील, म्हणजे अनेक किण्व पेशींना एक एक छोटी कलिका दिसेल. किण्व या एकपेशीय कवकामध्ये, कवक म्हणतात, हे कवक आहे. किण्व या एकपेशीय कवकामध्ये कलिकायन पद्धतीने अलैंगिक प्रजनन होते.
किण्व पेशी कलिकायन पद्धतीने प्रजनन करण्यासाठी सूत्रविभाजनाने दोन नवजात केंद्रके तयार करते. सगळ्यात अगोदर सूत्रविभाजन होऊन दोन केंद्रक तयार होतात. या पेशीला जनक पेशी म्हणतात. या जनक पेशीला बारीकसा फुगवटा येतो. हा फुगवटा म्हणजेच कलिका असते. दोन नवजात केंद्रकापैकी एक केंद्रक कलिकेमध्ये प्रवेश करते आणि कलिकेची योग्य वाढ झाल्यानंतर ती जनक पेशीपासून वेगळी होते आणि स्वतंत्र नवजात किण्व पेशी म्हणून वाढू लागते. म्हणजे काय, तर सगळ्यात अगोदर जनक किण्व पेशी आहे, त्याच्यामध्ये असलेला जो केंद्रक आहे त्याचं दोन केंद्रकामध्ये विभाजन होतं सूत्र विभाजनाने. नंतर त्या किण्व पेशीला फुगवटा येतो आणि त्या फुगवट्यामध्ये एक केंद्रक प्रवेश करतं आणि हळूहळू हा फुगवटा हा नवीन एका नवजात कलिकेमध्ये रूपांतरित होऊन ज्यावेळेस त्या कलिकेची पूर्ण वाढ होते, त्या नवजात किण्वाची पूर्ण वाढ होते, अशा वेळेस तो त्या जनक पेशी किंवा जनक किण्व पेशीपासून वेगळा होतो आणि स्वतंत्र अस्तित्व निर्माण करतो. ठीक आहे, हे झालं अलैंगिक प्रजनन. व्यवस्थित आकृत्या आणि त्याचं व्यवस्थित नोट्स तयार करा. काही अडचण आली तर विचारा.